नमस्कार, माझे नाव वेदिका किशोर निरगुडे. मी इयत्ता पाचवी मध्ये शिकते. मी तुम्हाला दिसते तसे नसते ही गोष्ट सांगणार आहे. एक होता कोल्हा. तो एकदा फिरत फिरत एका गावात आला. तेथील कुत्र्यांनी त्याला पाहिले. कुत्रे भुंकू लागले. कोल्हा घाबरून एका धोब्याच्या घरी आला. घाबरत घाबरत तो एका पिंपात पडला. त्या पिंपात ओतलेलं निळं पाणी होतं. कोल्हा पूर्ण निळ्या रंगाचा झाला. कोल्हा होता लबाड. कोल्ह्याला पाहून सर्व प्राणी घाबरू लागले. कोल्हा म्हणाला, मला देवाने पाठवले, मी आता तुमचा राजा. मग कोल्हे कुई ऐकू आली. कोल्हा ओरडू लागला. मग कोल्हे कुई ऐकू आली. कोल्हा ओरडू लागला. प्राण्यांनी ओळखले, हा तर साधा कोल्हा आहे. मग वाघाने एक डरकाळी फोडली. कोल्हा घाबरून पळून गेला. तात्पर्य, जो खोटी ऐट करतो त्याची हमखास फजिती होते. धन्यवाद.